Prakash Ambedkar.
बघा, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकर आणि आमच्या भूमिकेमध्ये फरक नाही आहे. बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा डॉक्टर आंबेडकरांच्याच मार्गाने जाणारे त्यांचे नातू आहे. या देशामध्ये संविधान टिकावं, या देशामध्ये लोकशाहीची हत्या होऊ नये, या देशातला कायदा पायदळी तुडवू जाऊ नये, या देशामध्ये मोदींची हुकुमशाही संपवावी लोकशाही मार्गाने, असे मानणारे बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि आमची आणि त्यांची जी चर्चा होती ती अत्यंत सकारात्मक होते आणि ती चालू आहे. मला असं वाटतं की आम्ही लवकरच शिवसेना, काँग्रेस आणि NCP एकत्र आणि <clears throat> Vanchit Bahujan आघाडीचे नेते एकत्र बसणार आहोत लवकरच. पण हे काँग्रेसचा स्थापना दिवस जो आहे तो 28 तारखेपर्यंत तिकडले नेते थोडे व्यस्त, त्याच्यामुळे ही जी बैठक आहे निर्णायक ती 28 नंतर होईल. त्यात 100% हा निर्णय होईल. Prakash Ambedkar असा कोणताही निर्णय घेणार नाहीत ज्याच्यामुळे हुकुमशाहीचे हात बळकट
त्यांची बैठका सुद्धा चालू आहे. उद्या एक बैठक आहे, ज्याच्यात ते म्हणतात की 30 जागा.
आहे ना. प्रत्येक जण आपापला पक्ष वाढवतो, संघटना वाढवत असतो. आणि जर Prakash Ambedkar म्हणजे आमचे बाळासाहेब हे जर त्यांच्या पक्षाचा किंवा आघाडीचा विस्तार करत असतील तर त्याच्यामध्ये वाईट वाटण्यासारखं काही कारण नाही आहे. आपण जर सातत्यानं पाहिला असेल तर शिवसेनेच्या बरोबरीने जर कोणी या महाराष्ट्रामध्ये मोदींच्या हुकुमशाहीवर जोरदार हल्ले करत असतील किंवा त्या दृष्टीनं पावलं टाकत असतील तर ते Prakash Ambedkar आहेत हे विसरता येणार नाही. कारण त्यांनी संविधान बचावचं त्यांचा हे असेल, संघर्ष असेल किंवा हुकुमशाही विरुद्ध त्यांच्या भूमिका असतील, या अत्यंत स्पष्ट आणि परखड आहेत. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी आणि संविधान यांच्या संदर्भात ते कोणतीही चुकीची भूमिका, वेगळी भूमिका घेतील असं या महाराष्ट्राला किंवा देशाला वाटत नाही. प्रकाशजी आंबेडकर आणि आम्ही एकत्र बोलतो आहोत. जागा वाटपांसंदर्भात काही चर्चा मागे पुढे होत आहेत. प्रकाशजींच्या ज्या भूमिका आहेत त्या मोदींच्या बाबतीमध्ये अत्यंत परखड आहेत. मगाशीच म्हणालो की हुकुमशाही विरुद्ध हा लढा अधिक तीव्र व्हावा असे मानणाऱ्यांपैकी प्रकाशजी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आणि भूमिका जी लोकशाही संदर्भातली आहे त्या संदर्भात ते अत्यंत काळजीपूर्वक पावलं टाकतायत. आणि वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना हे एकत्र आहेतच. आमची दोघांची युती झाली, जाहीरच झालेली आहे. फक्त आता भविष्यामध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉकमध्ये त्यांना कसं सामावून घेता येईल त्या संदर्भात इंडियाच्या बैठकीत स्वतः उद्धव ठाकरे यांनी हा विषय चर्चेला आणला होता Prakash आंबेडकरांचा. आम्ही जेव्हा राहुल गांधींची आमची भेट झाली मी होतो, माननीय उद्धवजी होते, आदित्यजी होते. आमची जेव्हा राहुल गांधींबरोबर आणि सोनियाजींबरोबर भेट झाली तेव्हा सुद्धा Prakash Ambedkar यांना आपण त्यांच्या आघाडी जी आहे वंचित बहुजन आघाडी, त्यांना आपण इंडिया ब्लॉकमध्ये सामील करून घेणं गरजेचं आहे, हे आम्ही त्यांना पटवून दिलेलं आहे. आणि मला असं वाटत नाही की काँग्रेसचा त्याला विरोध आहे. शरद पवार साहेबांचाही विरोध नाही, कोणाचाही विरोध नाही. Prakash आंबेडकरांची ताकद ही महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉक बरोबर असावी. त्याच्यामध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं एकमत आहे.